सामाजिक कार्यकर्ते किरण मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष संवर्धनाचा संदेश. सतत सामाजिक काम करून आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या उक्तीप्रमाणे पिंपळगाव बसवंत शहरातील युवा वर्गातील एक आदर्श नेतृत्व किरण मोरे हे आपल्या मित्रांसमवेत दरवर्षी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून संपन्न करतात. यावर्षी एक नवीन संकल्पना मित्रांच्या पुढाकारातून साकारण्यात आली. त्यात सध्या माझी वसुंधरा संवर्धन हा संदेश देत जवळपास पाचशे झाडांचे वाटप केले. तर अंबिकानगर देवीचा माथा या प्राथमिक शाळेत जाऊन लहान मुलांच्या सानिध्यात आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी लहान मुलांना खाऊ वाटप करून पुढील काळात भरीव शैक्षणिक मदत करण्याचे आश्वासन किरण मोरे आणि त्यांच्या ग्रुपने दिले.
मित्र, आदिवासी चळवळीतील एक उमदं नेतृत्व, खरं तर समाजाची जाण असणारं आणि निसर्गाची पण जाण असणारं आदिवासी म्हटलं तर जल, जमीन आणि जंगल याचा मालक, निसर्गपूजक म्हणून आदिवासी या ठिकाणी समजला जातो. आणि आपल्या अंगीकृत समाजप्रेम असल्या कारणानं आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते भावी नगरसेवक आमचे जिवलग मित्र आदरणीय किरण भाऊ मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंचक्रोशीमध्ये वृक्षारोपण करून किंबहुना ज्या ठिकाणी वृक्षारोपण होणार नाही अशा घरोघरी जाऊन त्यांनी त्या ठिकाणी आदिवासी समाजाचं प्रतीक म्हणून एक वृक्ष दिलं आणि त्याचं संगोपन करण्यासाठी समाजातील इतर घटकांना सांगितलं. खरं तर हा अतिशय नाविन्यपूर्ण हा उपक्रम. खरं तर मी किरण भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, परंतु येणाऱ्या काळात तुम्ही नगरसेवक व्हावा आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजाच्या व्यथा, समाजाच्या पीडा त्या सभागृहामध्ये तुम्ही मांडाव्या म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
किरण भाऊच्या वाढदिवसानिमित्त अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अ, किरण भाऊ आणि त्यांचे मित्र कंपनीने वृक्षारोपण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि इथून मागे सुद्धा त्यांनी अनाथ आश्रम इथं कार्यक्रम राबवलेले आहेत. असं त्यांचं समाजकार्य इथून पुढे चालत राहावं. आम्हाला वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा देतो.
जे लाडके मित्र किरण भाऊ मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या कुळवाड्यात आज मोठ्या प्रमाणात वृक्षवजन होत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
किरणभाऊ मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त माझे झाड माझी जबाबदारी या उद्देशाने प्रेरित होऊन पर घर आम्ही झाडे वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर ऑक्सिजनचं महत्त्व काय असतं ते आज आम्ही या पॉम्पलेट पॉम्पलेटमध्ये लोकांना घरोघरी आम्ही माहिती देत आहोत. तर सर्वांनी कृपया करून झाडं लावावे, झाडे जगावे आणि सर्व आपली वसुंधरा वाचवावी.